मंडळी नमस्कार. सध्या मी माढा तालुक्यातील पडसाळी या गावात आहे आणि या गावामध्ये संतोष पाटील नावांचे सेवा सोसायटीचे एक सचिव आहे, त्यांच्या ढोबळी मिरचीच्या मी प्लॉटमध्ये उभा आहे. पाटील साहेब त्या ठिकाणी सेवा सोसायटीमध्ये सचिव म्हणून काम करताय. एकीकडे नोकरी करता आणि नोकरी सांभाळत सांभाळत शेतीचीही पाटील साहेबांना गोडी लागली आणि अशी गोडी लागली आसपास सगळं माळरान आहे, या माळरानामध्येही ढोबळी मिरचीचा प्लॉट फुलवण्याचं काम पाटील साहेबांनी केलं. पाटील साहेबांना मार्गदर्शन करण्याचं काम कृषी तज्ज्ञ, शेती सल्ला तज्ज्ञ संजय माने साहेबांनी केलं. काही दुकानदार मंडळीही त्या ठिकाणी आहेत. या सगळ्यांनी त्या ठिकाणी पाटील साहेबांना सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं, मोलाचा सल्ला दिला आणि मोलाचा सल्ला एवढा भन्नाट झाला की पाटील साहेबांना या मिरचीमधून लाखो रुपयाचं उत्पन्न ह्या ठिकाणी मिळतं आहे. त्यामुळे नोकरी करणारे पाटील साहेब आज शेतीमध्ये 100% नव्हे तर 1001% समाधानी. शक्यतो नोकरदार वर्ग शेतीमध्ये पडल्यानंतर त्या नोकरदार वर्गाला शेती जमत नाही, अनेक कारणं असतात, मजूर त्याला व्यवस्थित सांगत नाही, शेती पिकत नाही किंवा त्याचा नोकरीचा आणि शेतीचा ताळमेळ जमत नाही. त्यामुळे नोकरदार वर्ग शेतीला कायम त्या ठिकाणी नावं ठेवतो आणि जेवढा पैसा शेतीमध्ये टाकला तेवढा मिळत नाही, म्हणून त्या ठिकाणी त्याची कायम ओरड असते. पण या सगळ्याला अपवाद संतोष पाटील साहेब या ठिकाणी आहेत. कारण नोकरीपेक्षा माझी शेती बरी, नोकरीपेक्षा माझं स्वावलंबन जीवन माझ्या शेतीमध्ये आहे असं अभिमानाने स्वाभिमानाने पाटील साहेब या ठिकाणी म्हणताय. कारण ढोबळी मिरचीच्या ह्या प्लॉटमध्ये पाटील साहेबांना काही महिन्यामध्ये लाखो रुपयाचं उत्पन्न झाले. एवढं उत्पन्न नोकरीमध्ये 2-3 वर्ष कष्ट केल्यानंतर, 8 तासाची ड्युटी केल्यानंतर मिळतं, पण या शेतीमध्ये काही महिन्यामध्ये पाटील साहेबांना उत्पन्न मिळाले. संजय माने साहेबांनी कसा सल्ला दिला, दुकानदार मंडळी कसं सहकार्य करताय आणि पाटील साहेबांनी कसं नोकरी करत करत कष्ट करत, ही सगळी माहिती, ही सगळी यशोगाथा आपण संजय पाटील साहेब, माने साहेब आणि दुकानदार त्यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
सेवा सोसायटीमध्ये सचिव, शेती कसं ताळमेळ बसतंय?
हो, सेवा सोसायटीमध्ये काम करत असताना असं बंधन नाही की बाबा कंटिन्यू रोजच गेलं पाहिजे, 8 तास ड्युटी केली पाहिजे. आता सेवा सोसायटी सचिव म्हणजे एक त्याच्याकडं एक गाव असतं, म्हणजे थोडक्यात आता पडसाई माझं गाव, त्या पडसाई गावची एक संस्था किंवा दुसरं एक शेजारचा एखादा दुसरं गाव, असे हां, असे दोन संस्था असतात.
बरं. बरं, कुठलीही संस्था? हां, 1-2 संस्था असतात. हां हां.
मग असं काम करत असताना ज्यावेळेस वाटप असतं, हे ऊसाचं वाटप असतं त्या गावाचं, ऊसाचं वाटप असतं आणि कर्ज रोखं करतो.
कर्ज रोखे वगैरे वाटप काय जे असेल.
हा, पण त्याचा वसूल ज्या कधी असतो, तर कारखाना चालू झाल्यानंतर साधारण ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरपासून वसूल चालू होतो.
हां हां हां. मार्च, बरोबर. हां.
तो वसूल चालतो 30 जूनपर्यंत. 30 जूननंतर संस्थेच्या सचिवांना कुठलंही काम नसतं. 6 महिने हो, रिलॅक्सपणा असतो.
हे थोडा रिलॅक्सपणा असतो, तो फायदा तुम्ही शेतीकडे घेतला.
तो फायदा मी शेतीकडे घेतो.
किती प्लॉट आहे हा सगळा?
हा सध्या माझा ढोबळी मिरचं 1 एकराचा प्लॉट आहे.
बरं.
यात 10,600 रोपं मी लागण केली.
कधीची लागण ही?
22 जून 2025ची लागण आहे.
बरं. रोपं किती बाय कितीवर लावली?
रोपं 1.25 फुटाला 2 रोपं लावली आणि 2 वळीतलं अंतर 5.5 फूट आहे.
रोपं म्हणजे झिगझॅग लावली का सरळ लावली? कशी?
सरळ लावली, 1.25 फुटाला सरळ रोपं लावली.
सरळ लावली. कुठलं व्हरायटी आहे?
हे इंडस कंपनीचे बेळगाव पोपटी आहे.
बेळगाव
बेळगाव पोटी.
हो, रोपं एक 300 ते 350 रोपं थोडे मर झाली, पण ते नंतर तेवढे रोपं आणून लावली.
बरं. रोपं सगळी चिटकली का मग? मर झाली. हां.
आता साधारण एक 100 रोपं मर असतील, नाहीतरी सगळे व्यवस्थित आहेत.
सगळी व्यवस्थित आहे. रोपं लावण्याच्या अगोदर तुम्ही मल्चिंग केलं होतं का?
रोपं लावण्याच्या अगोदर पहिल्यांदा एक 3 ट्रेलर शेणखत बोध सोडलं, बोधात 3 ट्रेलर शेणखत टाकलं आणि बेसळ डोस एक 15 ते 16 हजाराचा माने सरांनी लिहून दिला होता, तो बेसळ डोस आणून त्यात टाकला.
हां. बरं. हं. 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 हं, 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 हं.
त्यानंतर बोधात ते टाकल्यानंतर बोध रोटरून घेतलं, रोटरून घेऊन नंतर परत बोध सोडले आणि नंतर त्याच्यावर मल्चिंग केली.
बरं. हं, हं. हं.
मल्चिंग केली आणि नंतर त्याच्यावर ते 1.25 फुटाला 2 छिद्र पाडून बोधगार करून रोपाची लागण केली.
हं. लागण केल्यानंतर पाणी वगैरे कसं प्रमाण वापरलं?
पाण्याचं प्रमाण साहेबांनी सांगितलं होतं, सुरुवातीला रोपं लावल्यानंतर एक 10 ते 15 मिनटं पाणी सोडायचं, कारण की या रोपाची मुळी नाजूक असते, लगेच काही ते पाणी जास्त घेऊ शकत नाही.
हं. बरं.
साधारण 10-10 मिनटं रोज पाणी सोडत होतो. आणि त्यांनी दिलेली जी ट्रीटमेंट आहे, त्यांनी मला 6 आळवणी करायला सांगितले होते.
हं. हं.
आळवणी म्हणजे ड्रेचिंग.
ड्रेचिंग.
हां, तर त्यांनी मला ते 2 दिवसाला ड्रेचिंग करायला सांगितली होती.
हां, राईट.
मी एक दिवसाला केली, म्हणजे आज केल्यानंतर एक दुसऱ्या दिवशी गॅप सोडून लगेच केली तिसऱ्या दिवशी.
लगेच केली. हां, हां.
तर मला त्याचा रिझल्ट एवढा जाणवला.
हं.
आणि मी आळवणी करताना बरेच शेतकरी पंपाने आळवणी करतात, खांद्यावर पंप घेऊन त्यात आळवणी करतात.
हं. बुडात ते करतात. हां.
हां, पण मी तसं नाही केलं, मी जरा वेगळी पद्धत, कारण मला आपण केलं आहे, आता एवढा खर्च करतोय तर थोडा अजून थोडं 10-1 हजार जास्त होईल.
हं. बरोबर. हां.
तर मी एक 6 बाया लावल्या होत्या.
हं.
आता ज्या बाया होत्या मिरची तोडायसाठी मजूर, तर त्या बायाकडनं मी 50 mlचं माप त्यांना प्रत्येकाला आणि एक प्लॅस्टिकची बादली दिली आणि मी औषध त्यांना करून दिलं.
हं, हं. मजूर. हं. बरं. हं.
प्रत्येक झाडाच्या बुडाला 50 ml या हिशोबाने जवळजवळ 600 लिटर पाणी एका टायमाला मी एका आळवणीला उडवतो.
हं. बरोबर. पंपाने टाकताना कमी जास्त होऊ शकतंय.
पंपाने टाकताना कमी जास्त होतं मापच, आणि तेवढ्याबरोबर ते 50 मिलीच्या मापाने 600 लिटर, आणि साहेबांनी तसं सांगितलं होतं 600 लिटर पाणी गेलंच पाहिजे आणि जातं येते 50 मिलीने, आणि बरोबर 600 लिटरच्या अशा 6 आळवणी केल्या.
तुम्ही मापच करेक्ट दिलं. हं. हं. हं, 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 हं. हं.
त्याचा रिझल्ट मला एवढा जाणवला की माझ्याबरोबर आता एक जण जे आहे त्याची पंपाने आळवणी केली, पण मी ती आळवणी केल्यामुळं फुटवा जास्त मिळाला जागेवरच, आणि आळवणी असं झाड पूर्ण वाढलं नाही, खालूनच जास्त फुटवा झाल्यामुळं मिरचीचं प्रमाण आता तुम्ही पाहिलंच, संख्या जास्त आहे.
हं. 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 हं, हं. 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 हं, हं. होय.
आज जवळजवळ 15 ते 20 मिरची तुम्ही प्रत्येक झाडाला सेटिंग झालेलं आहे.
बरोबर. हां.
आणि आज माझ्या माहितीप्रमाणे 43 दिवस झालेत मिरची लावून आणि पहिला तोडा 43 दिवस.
हं. पहिला तोडा. हां.
आता शास्त्रोक्त पद्धतीने सगळे म्हणतात 45 दिवसानंतर पहिला तोडा होतो, पण माझ्या माने साहेब आणि हे दुकानदार दळवी साहेब या दोघांनी मला योग्य मार्गदर्शन केलं आणि योग्य जिथल्या तिथं टायमिंगला मी बी केलं.
हां. हां. हं. हं. हं.
त्यांनी दिलं म्हणून काय आळस केला नाही, बाबा त्यांनी दिलं म्हणून मी एक दिवस नाही करू 2 दिवसांनी असं नाही, ज्या त्या टायमिंगला केल्यामुळे त्याचा रिझल्ट आज मला मिळाला.
आळस केला नाही तुम्ही. हां. हं. हं.
आज 43व्या दिवशी मी 1 टन माल तोडा केला आणि तो माल आज मी 40 रुपयांनी जागेवर बॉक्स पॅकिंग करून दिला.
पहिला तोडा. हां. तुम्हाला वाटलं होतं का एवढं माल निघाल वगैरे सुरुवातीला?
नाही, वाटलं नव्हतं मला, कारण की मी बऱ्याच शेतकऱ्याचं बघितलं की पहिला तोडा 400-500 किलो निघतो, पण मला सुद्धा वाटलं नव्हतं की, आणि कालच साहेब होतं येऊन भेट देऊन गेले की मी त्यांना विचारूनच आजचा तोडा घेतला किंवा तोडा करू का नको, तर त्यांनी काल मला मार्गदर्शन केलं की तुम्ही तोडा करू शकता लगे आणि तोडावं लागते मिरची, आज त्या स्टेजला आहे.
बरं. हां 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 हां. हं, हं, हं. मिरची कधीपासून करताय तुम्ही? का पहिल्यांदाच लावली?
नाही नाही, मी याच्या अगोदर केलती मिरची, पण साधी केलती, सुपर महाज्वाला म्हणून मिरची केलती आणि मार्गदर्शन माने साहेबांचंच होतं.
हां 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 हां.
साधारण मी 19-20ला मिरची केली असेल ती 2000.
हं. ती साधी होती.
हां, साधी होती, पण ती सुद्धा मिरची माझी मार्केटमध्ये टॉपला जात होती, 80-85 रुपये.
बरं. तेव्हा मार्गदर्शन होतं का?
मार्गदर्शन होतं ना, माने साहेबांचंच होतं आणि दळवी सरांचं बी, साहेबांचं बी होतं.
हां हां. हं, हं,
तर त्यावेळेस ही मिरची मी 1च एकर लावली होती आणि 1 एकरात 4 लाखाचं उत्पन्न घेतलं होतं साध्या मिरचीचं, सुपर महाज्वाला म्हणून आहे.
हं. बरं. पहिला तोडा 1 टनाचा. आता
ही आता ढोबळी मिरचीचा पहिला तोडा 1 टनाच झाला आहे.
किती तोडे होतील इथून पुढे?
साधारण माझ्या माहितीप्रमाणे माल भरपूर आहे, 10 ते 15, 10 ते 12 तोडे व्हायला पाहिजे आणि प्रत्येक तोडा एक 2.5 ते 3 टनाच्या आसपास.
माल भरपूर आहे. हां. बरं. हां, वाढत जाईल आता, बरोबर.
हो हो, 2.5-3 टनाच्या आसपास एक तोड, साधारण 25 ते 30 टन माल अपेक्षा नाही सरास हां, काल आता 35 रुपये 33 रुपये होता, आज 38-40वर गेला आहे.
हां. टोटली सगळं किती होईल? 30 टन. सरासरी रेट किती मिळेल तुम्हाला? तर मग रेट वाढायला लागलाय, दर कमी जास्त होतोय. हं, हं.
पण साधारण मी सरासरी रेट धरला एक 35 ते 40च्या आसपास, 40 रुपये जरी धरला तरी आता 10 तोडे म्हणले तर 2.5 टनानी 25 टन, 25 टन तर 25 चोक 100 म्हणजे 10 लाखाचं उत्पन्न अपेक्षित आहे मला.
40 रुपये धरूया. हां, ठीक आहे. किती होईल? हां, 30, 25 टन. हां, 100, 10 लाख. खर्च?
खर्च साधारण आता एक 1.75 लाख झाला आहे आणि मिरची संपोस्तोवर अजून एक 50-60 हजार खर्च अपेक्षित आहे, म्हणजे 2.5 लाख रुपये टोटल खर्च होऊ शकतो निव्वळ.
हं. नाही, 7 ते 7.5 लाख रुपये तुम्हाला राहतील. किती महिन्यात?
हे साधारण 3 महिने, 3 ते 3.5 महिने.
3 महिन्यात 7.5 लाख.
हो,
नोकरीमध्ये किती दिवस लागतात याला?
हे 7.5 मिळवायला मला आज 35,000 पगार आहे, म्हणजे 12 त्रिक 36.
हे पगार विचारू नये, पण तुम्ही म्हणजे प्रामाणिकपणे सांगितलात.
हां, नाही नाही, सांगतो ना, बरोबर आहे. हो, बरोबर आहे.
हां, पगार आणि वय विचारायचं नसतं असं म्हणतात लोक.
35,000 पगार मी, हां, 3.5 आणि जवळजवळ 4 लाख रुपये उत्पन्न मला हे 7 लाख रुपये मिळवायला 2 वर्ष नोकरी करावं लागेल. आज मी 3, 3.5, 4 महिन्यात,
हां, मग तुम्ही किती दिवसात कमवलं शेतीमध्ये? 2 वर्षाचा पगार 4 महिन्यात कमवलं.
4 महिन्यात काढला. हो हो, भरपूर खूप समाधानी आहे.
मग समाधानी आहात का तुम्ही? बर.
हो
ढोबळीला तुम्हाला आता पहिल्या साध्या मिरचीचा अनुभव, आता ढोबळी लावली, काय अडचण काय भासते?
हो, अडचण काही झाली नाही.
बर.
खाली विषय काय याला रोगराई म्हणजे एक थ्रिप्स आणि हा लाल कोळी आणि आपलं ते काय व्हायरस, पण ते व्हायरसच साधी मिरची केली होती त्याही पिकाला हाच आजार आहे आणि आहे ह्या मिरचीला पण तोच आजार आहे.
रोगराईची? हं, हं, हं,
पण मार्गदर्शन तेच आणि औषधं त्या टायमाला मला जे सांगितले होते औषध त्याची वही मी आता माझ्यापाशी आहे लिखाण करून ठेवलेली आणि आत्ताची वही मी बनवून ठेवली सरांनी औषधं लिहून.
तुम्ही आता नोकरदार आहे, मग सल्ला घेताना तुम्हाला असं वाटलं नाही काय काय गरज आहे, मी नोकरदार आहे, काय ती सल्ला आणि कशाचं काय असं, म्हणजे काय वाटलं नाही का सुरुवातीला?
हो. नाही नाही हो बरोबर आहे, वाटलं ना, वाटलं.
बरं.
पण मी नोकरदार कशातला आहे?
सेवा सोसायटी.
सोसायटीचा.
हां.
हे पीक आहे शेतीतलं पीक आहे, हे आपल्या आपण ते काय शेतकरी आहे म्हणून काय आपण काय BSc agri किंवा कृषी शिकलेलं नाही, त्यातला आपल्याला अनुभव नाही, त्यामुळे पूर्ण आपण बाबा हो आपल्याला समजतंय हे पीक आपण विचारून किंवा अनुभवाने करू शकतो.
हं. हं, हं. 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 म्हणजे तुमचं म्हणणं शेती ढोबळ मनाने करायची नाही, शेतीमध्ये सल्ला महत्त्वाचा आहे.
नाही नाही, सल्ला महत्त्वाचाच आहे.
हां.
सल्ला जर जो शेतकरी घेत नाही तो 100% काही ना काही अडचणीत येतो. माझं म्हणणं आहे की सल्ला घेऊन तुम्ही करा.
तुम्ही आता नोकरदार आहे, इतर तुमचे मित्र नोकरदार भेटत असतील किंवा सोसायटीमध्ये काय सगळी चर्चा होत असेल, त्यावेळेस तुम्ही असं उत्पन्न सांगताना काय इतर मित्र काय म्हणतात?
आणि हो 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 मित्र आता खुश आहेत. आता म्हणजे मी आज मिरची तोडतोय, आज सगळेच खुश आहेत की बाबा तू आज 1 टन माल तोडला म्हणजे आज 40,000 रुपये, म्हणजे तुझं एक महिन्याचं वेतन तू आज एका दिवसात कमवलं 1 एकरात.
हं. एक एकरात. हां
आणि आज तू अजून 8 दिवसांनी हेच माल 2-2.5 टन जर काढला तू लाख रुपये घेणार आहे, म्हणजे दुसऱ्या तोड्याला.
हां, डबल टिबल होईल. हां. काय चर्चा, नोकरी बरी मग का शेती बरी?
आजच्या कंडिशनला तर शेती बरी, कारण की नोकरी ही तारेवरची कसरत आणि ह्यांना म्हणजे आव्हान बी आहे आणि दुसऱ्याच्या बोजाखाली अधिक स्वावलंबी जीवन नाही आहे.
हं. तारेवरची कसरत, आव्हान आहे त्यामध्ये. म्हणजे स्वावलंबी जीवन राहिलेलं नाही. हां हां.
आणि आज नोकरी करताना भयान अडचण आहे. पहिले सुरुवातीला
इथं तुम्ही मग नोकरी सोडून किंवा झाल्यानंतर इथं येत असाल, मग एकदम फ्रीली जीवन जगत असाल, इथं बोधरेशन नसेल.
हो हो फ्रीली फ्री, नाही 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 काय नाही काय एक बिंदास्त बिंदास्त काम करून बिंदास्त.
बरं, बिंदास्त तुम्ही काम करता.
सकाळी मी 8 ते 10, 10:30 11पर्यंत मिरचीत येऊन स्प्रे घेणे, मिरचीचे 2-3 म्हणजे फिरणे, काय अडचण आहे का बघणे, व्यवस्थित असलं की जेवण करून आपण 11, 11:30 वाजता ऑफिसला जाणे, 5 वाजता येणे, परत चक्कर मारणे मिरचीतनं एकदा अजून काय.
हं, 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 हं. म्हणजे रोज शेतामध्ये, संडे फार्मर नाही, रविवारी जी शेती करतात खास करून नोकरदार, तसं काय तुमचं नाही, रोज.
हो रोज रोज. नाही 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 रोज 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 रोज. ह्या पिकाला तर ते चालतच नाही. तुम्ही जर म्हणत असला संडे, तर या पिकाला संडे म्हणलं तर तुम्हाला संडेला तुम्हाला ही झाडच दिसणार नाही, खाली फक्त काट्यात दिसणार तुम्हाला.
हं, हं. झोपून असणार काट्या दिसणार, त्यामुळे दक्ष राहणं गरजेचं आहे.
हां, म्हणजे ह्या दक्ष राहणं म्हणजे ह्यामुळे ह्या पिकाचं नाही, कुठलंही असू द्या, वेलवर्गीय पक्ष असो किंवा हे म्हणजे भाजीपाल्यात तुम्हाला दक्षच राहावं लागतं.
हां. हं. माने साहेब, आपलं मार्गदर्शन भाऊसाहेबांना झालं, नोकरी करताना सुद्धा ते आता खुश झाले. शेतीमध्ये असा पैसा आला की किती महिन्याचा पगार तुम्ही म्हटले मगाशी?
2 वर्षाचा पगार 4 महिने.
2 वर्षाचा पगार 4 महिन्याचा आला. काय सल्ला असतो नेमका आपला?
नाही, सल्ला मी संजय माने ह्यांचं म्हणजे भाऊसाहेबांचा मी मार्गदर्शक आणि ह्या पंचकृषीतला सगळ्यात सर्व शेतकऱ्यांचा मी एक मार्गदर्शक आहे.
आपली ओळख सांगा पहिले. हं. हं, हं.
तसं सांगायचं झालं तर आता हे मिरची पीक जर निवडताना तर इथं बऱ्यापैकी यांनी ग्रुप शेती केलेली आहे.
हं.
आणि ग्रुप शेतीचा पण ह्यांना बराच फायदा झालेला आहे.
हं.
आता समजा एक शंकर साहेब आहेत म्हणा किंवा हे आहेत, अजून बरेच इथले 4-5 शेतकऱ्यांनी मिळून लावलेलं हे पीक आहे.
हं.
चांगली गोष्ट आहे की नोकरदार शेती म्हणजे शेती करत असेल तर आम्हाला सुद्धा कॉन्फिडन्स नव्हता की भाऊसाहेबांची नोकरी अधिक शेती ताळमेळ लागेल का नाही, कारण शेवटी नोकरीला माणूस प्राधान्य म्हणजे ते महिन्याची रोजीरोटी आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष करून तर चालत नाही.
हं. आणि शेती ताळमेळ कसा लागतोय? बरोबर, हां, चालत नाही, बरोबर.
त्यातनं पण जिद्द आणि चिकाटीचा जोरावर त्याने, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट रोपाची क्वालिटी दळवे साहेबांनी चांगली दिलेली आहे त्यांना.
हं. हं.
शेवटी जे मातृवृक्ष जे आपल्याला फळ देणार आहे ते सुद्धा चांगल्या ठिकाणचं आणि चांगलं असेल तर त्याला फळं चांगल्या प्रकारे येते.
हं.
सुरुवातच रोपाची चांगली आहे, त्यांना चांगल्या ठिकाणाहून चांगल्या क्वालिटीची रोपं मिळाली.
हं.
आणि दुसरी गोष्ट त्यांनी ती पंपावरच्या आळवणीचं जे सांगितलं मग, आता शेतकऱ्याचं कसं असतंय, अनेक अडचणी किंवा मजूर न मिळणं ह्या बाकीच्या भानगडीनं काय होतंय, पंपानं आळवणी करणं आणि बायकाने आळवणी करणं ह्यात बराच फरक पडतो.
हो हो. हं. हं. हाताने आणि पंपाने फरक पडतो.
मग आता ग्रुपमध्ये ह्यांचे आहेत दुसरे प्लॉट, त्यांनी पंपाने काय जणांनी केलं, आता त्यांचा प्लॉट आता 4 दिवसानंतर येईल तोडायला, त्यांचा बी मार्गदर्शक मीच आहे, ह्यांचा पण मीच आहे, परंतु ह्यांना फायदा त्या आळवणी प्रॉपर झाडाला प्रॉपर औषध तेवढं जे ML ठरलेलं आहे ते मिळालेलं आहे, त्यामुळं आरली ह्यांचं कटिंग एक त्यांच्यापेक्षा एक 4 दिवस अगोदर झालेलं आहे.
हं. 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 बुडाला मिळाले. हं. हं. हं.
मग शेतकऱ्यांनी सुरुवातीपासून जर काळजी अशी पिकाची घेतली तर उत्पन्न चांगलं निघायला काय अडचण नाही.
हं.
त्या पद्धतीने भाऊसाहेबांनी आता तुम्ही बघितलं तर आता आपल्या हातात हे त्यांचे फळ आहे, हे फळ म्हणजे त्यांच्या कष्टाचंच फळ आहे.
हं. बरोबर.
याला आम्ही किंवा कोण बाकीच्यांनी त्याचं श्रेय घेणं चुकीचं आहे, कारण त्यांनी घेतलेल्या कष्टाचंच हे फळ आहे 100%.
हं. बरोबर, हां हां.
तर असं नोकरी जरी करत असला शेतकरी शेतकरीच असतो. आम्ही जेव्हा माहिती द्यायला येत असतो त्यावेळेला प्रत्येक शेतकरी रानामध्ये घाम गाळत असतो.
हं. हं.
मार्गदर्शक हा मार्गदर्शक असतो, एक वाटाडे असतो, पण कष्ट करणारा हा खरा शेतकरीच असतो.
हं. बरोबर, हां.
आणि जे उत्पन्न निघतंय आणि जे त्यांना जे ह्यातनं पैसे भेटणार आहे हे निव्वळ त्यांच्या कष्टाचंच हे श्रेय आहे.
बरोबर, हां हां.
हे असं कोणा म्हणून काय चालत नाही, दिसतंयच आपल्याला डोळ्यानं, तर आपण आपल्याला श्रेय ते लाटू शकत नाही.
बरोबर. बरं, आता यांची मिरची आपण बघितली, स्टार्ट टू एंड पार खाली बुडापासून शेंड्यापर्यंत मिरची लागली आहे बरेच.
ते आता त्यातला फरक तुम्हाला त्यांनी सुरुवातीला सांगितला की त्या आळवणीचा फरक म्हणजे करतेत शेतकऱ्याला सगळ्याच पिकाची सगळ्याच शेतकऱ्याला काळजी आहे, परंतु मेजर प्रॉब्लेम आता आपल्या म्हणजे शेती करताना सर्व शेतकऱ्यांना यायला लागला की मजुराची कमतरता.
हं. हं. हं, हं.
त्या हिशोबानं मग ते आता नाही इलाज का होईना, स्वतः शेतकऱ्याला पाठीवर पंप घेऊन का होईना त्याला आळवणी करणं गरजेचं आहे.
करावं लागतं. हं.
परंतु सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे की बाबा थोडक्यात त्यातनं बी ॲडजस्टमेंट करून तर त्यांनी प्रॉपर आळवणी हे प्रॉपर त्या MLनं तुम्ही त्याला बुडाला ड्रिंचिंग दिलं पाहिजे.
हं. हं. हं.
एकसारखी तुम्हाला तर रोपात वाढ दिसते, एकसारखं पूर्ण सगळं सेटिंग आहे आणि त्याला जे फुट एक शेवडी वाढ होण्याच्या ऐवजी फुटवा निघून भरपूर त्याला फुलकळी आणि माल लागलेला आहे.
हं. हं. हं.
तर हे पण बारीक ह्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्याला विकत अनुभव घेण्यापेक्षा ह्या अनुभव ह्याने कष्टाने जे घेतलेला आहे ते आपण ह्याच्या माध्यमातून जरी 4 शेतकऱ्यापर्यंत जर पोचवला तर अजून आपल्या बाकीच्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो.
हं. हं. फायदा. तळवी साहेब, तुमचं कसं मार्गदर्शन झालं?
नमस्कार, मी सचिन दळवी, सुदर्शन नर्सरी.
हं.
भाऊसाहेबाचे आमचे 2016पासून संबंध आहेत.
रोपांमध्ये फसवाफसवी बरीच व्हायला लागली, लोकांची ओरड बी असते.
हो हो हो, 100% एक गोष्ट खरी आहे बरं का.
हं.
पण मी 2011पासून नर्सरीचा व्यवसाय आहे.
हं.
तर आम्ही देताना समोरचा शेतकरी लाखो रुपये खर्च करतोय, त्याच्यामुळे रोपं देताना पुढच्या माणसाचा शेतकऱ्याचा विचार करूनच रोपं चांगल्या क्वालिटीची आम्ही देतो.
हं. हं. बरोबर. हं.
दुसरा गोष्ट, आता भाऊसाहेब आमचे 2016पासून चांगले सलोख्याचे संबंध आहेत.
हं, हं.
भाऊसाहेबाचा मला भाऊसाहेब तसे कांद्याचे शेतकरी, कांद्याचे शेतकरी म्हणजे 6-7 एकर दरवर्षी कांदा असतो, म्हणजे असतो त्यांचा
बरं, बरं. बरं, बरं. म्हणजे तरकारीचा काही संबंध नव्हता.
विषयच नाही.
नव्हतं
हां.
फक्त 2018-19ला मिरची लावली, हा एवढाच विषय तरकारीचा, आणि एक वेळ कलिंगड लावलं, नाही तर ढोबळीचा काय संबंध नाही.
हां, हां, हां. कलिंगड, हां.
एक दिवशी भाऊसाहेबांचा फोन आला, आपल्या शेतात 1 एकर तरकारी करायची, काय करूया?
हं. हं. हं.
मी म्हणलं भाऊसाहेब एक पीक चांगलं आहे, पण तुम्हाला नोकरीच्या ह्याच्यातून होईल का शक्य?
हं. बरोबर. हां.
मग भाऊसाहेब म्हणले काय मी बघू तरी आपण.
हां. हं.
मी म्हणलं आपण ढोबळी लावूया, माने साहेब तर आहेच आपल्याला मार्गदर्शन करायला आहेतच.
हं. हं, हं.
ढोबळी लावा म्हणल्यावर तुम्हाला झेपेल गावले.
हं.
भाऊसाहेब मला म्हणले तुम्ही मला रात्री 10 वाजता फवारायला सांगा किंवा पहाटे सकाळी 6 वाजता फवारायला सांगा, मी उठून फवारतो, पण आपल्याला ढोबळी एक नंबर आणायची.
हं, हं. हं. बरं. हं.
आपण मिरची आणली होती तर मिरचीसारखंच पीक आहे, फक्त फवारण्या मिरचीपेक्षा 1-2 जास्त होतील, तर आपण ढोबळी 100% आणू आणि सगळ्यांना दाखवून देऊ की बाबा जिद्द.
हं. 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 म्हणजे जिद्द होती त्यांच्यामध्ये, जिद्द होती.
हा दादा आमचं बोलणं झालं, हे काय मी मला सांगत नाही, आमचं जे बोलणं झालं आपण दाखवू, आपल्याला ढोबळी आणायचीच आहे.
हां. हां. हं. हं. नाही, योगायोग चांगला जुळला की नर्सरीवाले तुम्हाला साथ मिळाली आणि
हो.
हा सल्लाही मिळाला.
कृषी सल्लाही तुम्हाला त्या ठिकाणी मिळाला. तुमचा काय अनुभव ढोबळी मिरचीतला?
नाव
ढोबळी मिरची.
नाव सांगा तुमचं.
सांगा तुमचं.
काय नाव तुमचं?
शंकर देशमुख.
तुमचंही प्लॉट आहे का?
हो, ढोबळी.
हो, माझा प्लॉट आहे.
बरं, तुमचा कसा अनुभव आहे?
माझी पण चांगली आहे मिरची.
बरं.
माने साहेबांचं मार्गदर्शन, सचिन साहेबांचं मार्गदर्शन, यांच्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली आणि माझ्या कष्टाच्या ह्याच्याखाली चांगलं बऱ्यापैकी प्लॉट.
हं. हं. ग्रुप तुमचा म्हणजे कसं काम करतो, काय कसा सल्ला वगैरे देतात काय?
हा,
एकमेकाचं प्लॉट बघण्यानं
एकमेकांच्या
एकमेकाचा प्लॉट बघणे, सल्ला घेणे,
विचारून
बरं.
अडचण काय वाटली एकामेकाला
एकमेकाचा काय अडचण आली तर एकमेकाला सांगणे, बाबा माझ्यात असं झालं, तुमच्यात काय झाले, विचारून एकमेकाचा सल्ला घेऊन करतो सगळं.
हं. हं. हं.
फक्त रोपं निवडताना खूप उंचीची रोपं, खूप उंचीची रोपं घ्यायला नको आहेत.
हं, हं. हां, काय काळजी घ्यायला पाहिजे? हं.
रोपं वयापेक्षा जास्त झालेले नको आहेत.
हं.
आणि रोपं देताना जी काही मार्केटला चालणारी व्हरायटी आहे, सगळ्यात महत्त्वाचा विषय हा.
हं. हं, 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 हं.
समजा मार्केटला व्यापाऱ्यांना बेळगाव पोपटी चालते आणि कुठल्या तरी कंपनीच्या लोभावण्यात नर्सरी चालक किंवा आमच्यासारखी माणसं लोभाला बळी पडू नये.
हं. हं. XYZ, हां, XYZ, हां, हां, हां.
हा, लोभाला कुठल्याही बळी न पडता शेतकऱ्याला जे पाहिजे ते किंवा जे मार्केटला चालते ती व्हरायटी देणं गरजेचं आहे.
हं. हं. गरजेचं आहे. ढोबळीचा ते प्लॉट आपण बरेच बघतो, दर आता साहेबांना सापडला, पण कधी कधी दर सापडत नाही, लोक फेकून देतात, ढोबळी नकोच म्हणतात. मग कसं संयम कसं ठेवायचा लोकांना?
नाही. आता संयम ठेवायचा हे तुम्ही एक म्हणजे महत्त्वाचा हे मुद्दा काढला.
हं.
आता शेवटी शेती मालाला कुठेही शासनानं किंवा कोणी हमी भावाचं कुठलंही काय ठेवलेलं नाही.
बरोबर.
हे धाडसानं करायचंच आता शेतीचा दिवस राहिले.
हं,
समजा आता हे तुम्ही जे पहिलं बेसल डोस आणि जे डोस टाकलेला आहे किंवा शेणखत टाकलेला आहे, पेपर चांगल्या क्वालिटीचा वापरलेला आहे, धरून चाला ह्याच्यात थोडं एका 2-4 तोड्यामध्ये चढ उतार थोडा राहू शकतो मिरचीमध्ये.
हं, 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 हं,
फारच लॉस चालला असेल तर पर्यायी पीक तुम्ही हे डायरेक्ट मिरचीचं कट करून त्यावर तुम्ही दुसरं घेऊ शकता, पण त्यासाठी ही पूर्वतयारी महत्त्वाची आहे.
हं, हं. बरोबर. हं,
कुठलीही तुमचं शेणखत भरपूर असलं पाहिजे आणि बेसल डोस भरपूर असला पाहिजे.
हं, हं,
मला वाटतं एक गादीगावमध्ये आपण एक व्हिडिओ बनवला होता, मिरचीमध्ये शेतकऱ्यांना म्हणजे मापामापीमध्ये खर्च निघाला होता.
हं. बरोबर, डाळिंब पीक होतं.
नाही नाही, ढोबळी मिरचीचाच प्लॉट होता आणि त्याच्यावरती ढोबळी मिरची कट करून त्यांनी कारलं पीक लावलं होतं आणि योगायोगानं त्यांना 60 रुपये रेट सापडला, तर त्या प्लॉटचे 10 लाख रुपये झाले.
हां, हां, हां. हं. कारलं लावलं. हां. हं, हं,
म्हणजे असं होऊ शकतं, पण त्याचं पूर्व प्लॅनिंग शेतकऱ्यांनी आत्मविश्वासानं प्लॉटमध्ये तयारी करून उतरलं पाहिजे.
हं.
रेटचं काय आता कोणाच्या हातात नाही, हे काय नशिबाचं शेवटी ह्याच्या त्या ह्याच्यावर.
बरोबर. हं. याच्यात फुलगळतीचं प्रमाण पण भरपूर राहतं ना, सेटिंग होताना वगैरे?
फुलं गळतीचं प्रमाण राहतं, परंतु त्याला वेळच्या वेळेस संजीवक किंवा तुमचे जे डोस आहेत म्हणा, किंवा आता ही पहिला तोडा ही योग्य टायमात झाला तर पुढची फुलगळ पण थांबवू शकते.
हं, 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 हं,
झाडावर जर लोड राहिला तर ती एकच मिरची फुगत राहणार, बाकीच्या मिरच्या नुसत्या सेटिंग दिसणार पण फुगणार नाहीत आणि वरचं फुल आहे ते झाड सोडून देणार.
हं, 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 हं,
तर वेळेत पहिला तोडा होणं गरजेचं आहे.
हं. आणि फवारण्या कधी दिवसा घ्यायच्या का संध्याकाळच्या वेळेस, कसं असतं ते?
आता फवारणीचं टायमिंग पावसाळ्याचा आता हे दिवस चालू आहे धरून झाला.
हं, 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 हं,
सकाळी एक 10च्या दरम्यान जर तुम्ही पानावरचं पाणी कमी झालं, सकाळी जर फवारणी घेतली तर योग्य, कारण ही पावसाळ्या दिवसात पाऊस कधी येऊ शकतो दुपारच्या नंतर काय सांगू शकत नाही.
हं, हं. बरोबर. हां. हं,
आणि दुपारने जर तुम्ही फवारणी घेतली आणि पाऊस आला तर मग स्प्रेचा रिझल्ट थोडा कमी येतो.
हं,
हे पावसाळ्या दिवसातलं नियोजन आहे.
हं.
प्रत्येक हंगामामध्ये वेगवेगळ्या टायमिंगला फवारणीचं, म्हणजे उन्हाळ्यामध्ये आता सकाळी फवारून चालणार नाही, थंडीमध्ये लय दुपारचं फवारून चालणार नाही, असं म्हणजे हंगाम त्या ज्या पीक हां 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 फवारणी घ्यावं लागेल.
बरोबर. हां. प्रत्येक हंगामानुसार फवारणी आहे. बरं. लागवड कसं आहे मग, कशी आता लागवड कधी पण करून चालते का, कसं नियोजन करावं लागतं?
नाही आता ही बारमाहीच तरकारी ही भाजीपाला पीक जोपर्यंत मुलांच्या शाळा आणि जे नोकरीचे डबे म्हणजे शेतीमध्ये जे लागतात त्यांना, म्हणजे तुमचे भाजीपाला हे रेग्युलर लागणार, खाण्याचे पीक आहे ते.
बरं. हं, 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 हं. बरोबर. हां.
तर आपल्याला समजा एक ढोबळी मिरची लावायची आहे, आपल्याच परिसरात एक 100 एकर झाली असेल तर बाहेर हजारोनी एकरांना होऊ शकते.
हं, हं. बरोबर.
मग त्याचा थोडा अभ्यास मार्केटचा बी घेऊन त्या त्या हंगामात ते लागवड भाजीपाले पिकाची केली पाहिजे.
हं,
एक तरी एक असं पिकामागं आता लागलं नाही पाहिजे.
हं.
शक्यतो आता ह्या भागामध्ये कांदा हा पीक जास्त होतो.
लावताना मग बेड अगोदर करायचा कसं प्लेन लावायची कसं?
बेड कर
अगोदर. मग किती उंचीचा बेड केला तुम्ही?
तर साधारण एक फुटाचा बेड, रुंदीला 2 फुटाचा, उंचीला 1 फूट.
बरं. हं. हं.
आणि ते ऑटोमॅटिक ते ट्रॅक्टरचा अवजार जे असतं ते ऑटोमॅटिक ते बरोबर बेड सोडत जातं.
हां, हां. हं.
बेड सोडले की नंतर मल्चिंग त्याच्यावर टाकायचं आणि गाड्याकडनं दोन्ही बाजूनी माती लावून बुजवून घ्यायचं आणि नंतर होल पाडायचं आणि नंतर मग लागण
होल करून पुन्हा ते लावायचं.
एक
कर.
मल्चिंगमुळे खुरपण्याचा खर्च.
एक मुद्दा राहिला सर एक थोडा.
हां, हां.
ते आपण म्हणलो आता ग्रुपने ह्यांनी लावलं, तुम्ही म्हणला आता मी तर सांगितले बाबा सगळ्यांनी एकच नाही लावलं पाहिजे, पण ह्या भागामध्ये परिस्थिती अशी आहे की कांद्याचं पीक जास्त होतं आणि ठराविक एक तेगा चौघांनी हे ढोबळी मिरचीची लागवड केलेली आहे आणि ह्यांना जवळचं मार्केट आपलं कुर्डवाडी आहे.
बरोबर. हं, हं, हं. जास्त जास्त होतं. हां. हं, हं. बरोबर. हां.
कुर्डवाडी मार्केटला आता सध्या फक्त कांद्याची लागवड आणि ह्याच्यात शेतकरी व्यस्त आहेत, त्यावेळेला ह्यांच्या मिरची कुर्डवाडी मार्केटमध्ये जाते, त्यामुळं आता ह्यांना चांगला रेट भेटलेला आहे.
हं. रेट मिळाला. म्हणजे मार्केटचा बी अभ्यास करणं गरजेचं आहे.
हा मार्केटचा अभ्यास करून ते लावलं पाहिजे.
हं. ढोबळीला असं अडचण काय असते? तर साहेब म्हणले काय तुम्ही शेड्यूल देताय, पण तरी तुमच्या अनुभवातनं काय अडचण
आता अडचण काय आहे, आता मी मार्गदर्शक म्हणून जर पहिल्यांदाच एखाद्या शेतकऱ्याकडे गेलो तर त्या शेतकऱ्याचं मला त्याच्या जमिनीचं किंवा बाकीच्या त्याच्या भौगोलिक परिस्थिती ह्याचा लगेच अंदाज पहिल्या पिकात कुठल्या येत नसतो.
हं. येत नाही. बरोबर. हां.
आता ह्यांचा माझा संबंध मला वाटतं 2018पासून म्हणजे 16-17पासून मिरच्यांची लावल्यापासून एक 5-7 वर्ष झाला आहे.
हं. हं.
त्यामुळं ह्या भागातले प्लॉटचे किंवा मातीचे ह्याचं म्हणजे थोडे ह्या भौगोलिक परिस्थिती माहिती आहे, त्यामुळे हँडल करायला सोपं जाते.
हं. हं.
मी असं नवीन भागात गेलो तर पहिला प्लॉटला एवढं सक्सेस किंवा असं लगेच आपल्याला तिथला अंदाज येत नाही, तरी पण शेतकरी चिकाटीन जिद्द असेल तर 100% सक्सेस होऊ शकतो, काय अडचण येत
हं. हं. याची बांधणी जी असते झाड वाढल्यानंतर, ती बांधणीचं टायमिंग कसा असतो?
नाही.
कोणत्या स्टेजला बांधायचं?
15 ते 20 दिवसांनी एक एक दुरी ह्याला देणं गरजेचं राहतं, कारण का ढोबळी मिरची एकदा मुळे जर सेट झाली तर इतकी फास्ट वाढा ह्याला 15 दिवसाच्या आसपास 15 ते 20 दिवसाला पहिली एक दोरी दिलीच पाहिजे, कारण त्याचं खोड एवढं मोठं नसतं आणि वर झाडाचा डॉलर म्हणजे थोडा वर वाढलेला असतो, तर वारं बिरं सुटलं तर काय झालं तर झाडं वाकडी होते.
हं. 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 किती हाईट होऊ शकते हो ढोबळीची जास्तीत जास्त?
जास्त हाईट आपण ह्याला न करता फुटवाई संख्या जेवढं वाढवल तेवढं आपल्याला माल जास्त भेटतो.
हं.
हाईट काय ह्याची 5 फूट 4 फुटापर्यंत बी जाऊ शकते.
साईडनं यांनी कापड पण लावला, त्याचा फायदा म्हणजे झाला का?
ते थ्रिप्ससाठी त्याने इन्सेक्टिसाइड जाळी त्याने नेट लावलेला आहे, त्याचा पण फायदा चांगला झालेला आहे, कारण थ्रिप्स आणि जे ब्लॅक थ्रिप्स मिरचीत जास्त प्रॉब्लेम असतो त्याचा प्रॉब्लेमला ते चांगलं सोल्युशन आहे ते.
हं. उत्पादन चांगलं आलं भाऊसाहेब, तुम्ही म्हणला नोकरीचा पैसा काही दिवसात मी इथं मिळवला.
हो हो.
शेतकऱ्यांना काय सल्ला देणार तुम्ही?
शेतकऱ्यांना सल्ला, जर आपण विश्वासाने, कष्टाने आणि पुढचा विचार करायचा नाही हो मार्केट काय मिळेल किंवा काय नाही, आपण जर स्वतः मन लावून जर कष्ट केलं आणि जास्तीत जास्त जेवढं आपलं उत्पन्न काढलं तर 100% आपल्याला याच्यातनं फायदा मिळतो.
हं. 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 हं.
आपण जर समजा आता 10 टनच काढायचं आणि 10 टनात आपल्याला 50 रुपये 60 रुपये मार्केट मिळायला पाहिजे, नाही, आपण जेवढं ॲव्हरेज काढू मार्केट कमी होऊ द्या, ही मिरची 30 रुपये 20 रुपये 25 रुपयाला सुद्धा परवडते.
हं.
आता मी काय सांगितलं, 25 टन माल, हां 25% धरला तर 20 रुपयाने जरी म्हणलं तर 25 दोन्ही 50, 5 लाख रुपये तुमचे होते.
बरं. हं. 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 होते, होते.
5 लाखात 2.5 लाख रुपये खर्च धरा, 2.5 लाख रुपये तुम्हाला 4 महिन्यात कोण देणार आहेत?
2.5 लाख फायदा. बरोबर.
कोण शेतकऱ्याला तेवढं मिळतच नाहीत ना.
मिळत नाही, मिळत नाही.
मग शेतकऱ्याला माझा एकच सल्ला आहे की तुम्ही अपेक्षा ठेवायची नाही मला एवढाच माल मिळाला, फक्त ॲव्हरेज तुम्ही काढा माल आणि
हं. हं. ॲव्हरेज निघाला म्हणजे दराचं ते क्वालिटी.
क्वालिटी आणि क्वांटिटी
क्वालिटी आणि क्वांटिटी
हां. हां.
दोन्ही पण सांभाळले पाहिजे.
दोन्ही सांभाळा, 100% यश येतं आणि येणार.
हं. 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 समाधानी आहात का भाऊसाहेब तुम्ही?
हो, खूप समाधानी आहे, खूप समाधानी आहे.
हां.
आणि मला माझ्या कुटुंबाने विशेषतः पत्नीने एवढी साथ दिली, कारण मी शेवटी नोकरदारच आहे.
हां. हां. बरोबर.
नोकरदार म्हणले की कामावर तर जावंच लागणार पूर्ण वेळ तर.
बरोबर. ड्युटी करावंच लागते.
हां, आणि माझ्या पश्चात त्यांनी मिरचीला एवढं म्हणजे
हां. हं.
मन लावून, लेकरासारखं मन लावून
मन लावून
हं, हं.
काम केलेलं आहे.
हं.
काम केलं आहे.
हं.
आणि मी तिला मिरची लावल्या, टायमाला तिला शब्द दिला की येणारी पहिली पट्टी मी तुझ्या नावे.
अरे वा! बेस्ट. हां.
हां, आणि तो शब्द मी माने साहेबाला पहिल्यांदा बोललो होतो की
हां.
मी म्हणलं अवश्य द्या.
पहिली पट्टी 100% देणार म्हणलं तुला.
हां.
किती म्हणलं काय तू 50,000 हो 10,000 हो काय होते तू तुझ्या ना
शासन लाडक्या बहिणीला जपतंय, तुम्ही लाडक्या पत्नीला.
पत्नीला. <laughs> अहो शेवटी ती जर तिचा साथ नसती तर आज मी करू शकलो नसतो ना.
बरोबर. हां.
हो, मी मस्त नोकरदार आहे, मस्त मला शेती करू वाटते, बरोबर आहे, पण साथ पाहिजे ना,
हं. हं. हं.
लक्ष्मीनं साथ दिल्यामुळे लक्ष्मी मिळायला लागले.
लक्ष. हां हां, आज जर मी नोकरीला जर गेलो असतो तर पाठीमागे ही बघायला कोण आहे?
येस. हं. बरोबर.
आज आता तुम्ही बघतायत बाया 7-8 बाया या सार कंटिन्यू जवळजवळ एक महिना झाला बाया आहेत माझ्याकडे, म्हणजे मजूर आहे.
हो. हं. हं. हं.
1 एकर मिरची आहे, 1 एकर झेंडू लावला आहे आणि 1.5 एकर ऊस आहे.
हं. हं.
ऊस खुरपून डोस टाकला, आता मिरची आज तिसरं खुरपण, दुसरं खुरपण चालू आहे आणि आज तोडा केला, मध्ये झेंडू लावला 1 एकर.
हं, हं, हं. हं. हं, हं.
म्हणजे एक महिना झाला मजूर आहे, मजुराच्या मागं थांबायला तर माणूस पाहिजे ना. मग पत्नीची साथ असेल तर हे शक्य आहे.
हं. तर मंडळी, आपण पाहिलं हे नोकरदार आणि प्लस आता शेतकरी असणारे पाटील साहेब, पळसळी गावातील, माढा तालुक्यातील पळसळी गाव आहे. यांनी या ठिकाणी मिरचीचा प्लॉट केला होता बरेच वर्षापूर्वी, आता ढोबळीमध्ये केला आणि पाटील साहेब त्या ठिकाणी फार समाधानी, फार खुश आहे. जे नोकरदार माणसं शेतीला नावं ठेवतात त्या नोकरदारांनी नक्की आणि नक्कीच पाटील साहेबांचा आदर्श घेतला तर तेही नोकरदार शेतीमध्ये उतरतील आणि तेही नोकरदार असं ढोबळी मिरची रूपी हिरवं सोनं त्या ठिकाणी नक्की पिकवू शकतील. मंडळी, शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून वास्तव असणाऱ्या यशोगाथा आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.